आमचे सहकारी नसीरजी मोमीन व समोर बसलेले सर्वच सन्माननीय आदरणीय पत्रकार बंधू, पत्रकार दिनाच्या निमित्तानं अनेक वर्ष झालं 6 जानेवारीला किंवा त्याच्या पुढे प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या पद्धतीनं पत्रकारांचा सन्मान करण्याचा योग अनेक वेळा मला आला. आणि मागील 20-25 वर्षापूर्वी महेशजी सोने असतील, सुहाजी मस्के असतील, अशोक कांबळे असतील, आपले काका देशपांडे काका असतील, अजून एक दोन नावं विसरले असतील, पण हे मदन कुलकर्णी असतील, एवढेच पत्रकार असायचे आणि आम्ही तो कार्यक्रम त्यावेळेला घेत होतो. त्यावेळेची संख्या आणि आजची संख्या म्हणजे पत्रकारीला किती महत्व आलेलं आहे की या विधानसभेमध्ये आता आपल्याला आम्हाला खास करून पाहायला मिळतं की पत्रकारांच्या लेखणीमधून मागील 40 वर्षाची सत्ता या तालुक्यामध्ये उलटून लावण्यासाठी जेवढा उमेशदादांचा, आमदार राजाभाऊ खरे यांचा व आमच्या सर्व सहकाऱ्यांचा जेवढा हातभार म्हणता येईल तेवढाच एक इंचही कम नाही तेवढा हातभार पत्रकारांचा या ठिकाणी लागलेला आहे. याचं कारण केवळ 40 वर्षाची सत्ता उलटवून लावण्यासाठी हातभार नाही लावलेला, तर ज्या सत्ता दिशांची ज्या चुका होत होत्या आणि त्या चुकाची आणि त्यांच्या विकास कामाची किंवा त्यांनी चांगले केलेल्या कामाची तुलना ज्यावेळेला सर्व पत्रकार बंधूंनी केली त्यावेळेला त्यांचं चांगलं काम तराजू काटा असा वर होता आणि वाईट कामाचा तराजू काटा खाली टेकलेला होता. त्यामुळं पत्रकारांनी त्या तराजू काट्याकडे बघितलं, चांगलं किती केलंय आणि वाईट किती केलंय हे मनामध्ये पाहिलं आणि त्या ठिकाणी पत्रकारांनी त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये परिवर्तन करत असताना आपण देखील या ठिकाणी सिंहाचा वाटा उचलला. त्याबद्दल या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपलं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आता या ठिकाणी बोलत बोलत असताना रजनीशनं सांगितलं की या तालुक्यामध्ये पत्रकारांना बसण्या उठण्यासाठी आमच्या आदरणीय सरांना देखील सांगितलं. दादा, हे अनेक ठिकाणी मी बऱ्याच जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये पत्रकार परिषदेच्या निमित्तानं वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये फिरलो, मुंबईला गेलो, कोल्हापूरला गेलो, नांदेडला गेलो, लातूरला गेलो, विदर्भामध्ये गेलो, अनेक ठिकाणी पत्रकार परिषद घेतल्या.
पण त्या ठिकाणचे पत्रकारां परिषद घेण्याची जागा अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधकाम केलेली, त्यांना उठण्या बसण्यासाठी जागा, पेपर वाचण्यासाठी एक राऊंडचा टेबल, तशाच पद्धतीनं आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये देखील त्या पत्रकारांसाठी आपण केलं पाहिजे. आणि ते करण्यासाठी मी एक आपला छोटा कार्यकर्ता म्हणून नक्कीच हे पाऊल उचलून आपण काही दिवसामध्ये या कामाला सुरुवात करू, एवढं मी या ठिकाणी सांगतो. पत्रकार दिनाच्या निमित्तानं बोलण्यासारखं बरंच आहे, पण मला एक या ठिकाणी गोष्ट सांगायची आहे की महेशजीने सांगितलं की बाबा कोण उंचीनं कमी असेल, कोण उंचीनं जास्त असेल, कोण काळा असेल, कोण गोरा असेल, कोण जाड असेल, कोण पातळ असेल, पण पत्रकारिता उंचीवरून ठरत नाही, कुणाच्या जाडीवरनं ठरत नाही, तर कुणाच्या कलरवरनं ठरत नाही, तर त्याच्या मेंदू आणि त्याचं लिखाण ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं पत्रकारिता खऱ्या अर्थानं ठरत असते. आणि ते ठरवण्याचं काम आपल्या तालुक्यातल्या पत्रकारांनी खऱ्या अर्थानं केलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून युट्यूब चॅनलने यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी झपाट्यानं काम चालू केलेलं आहे. आणि ह्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये, टीव्ही चॅनलच्या जमान्यामध्ये आता लोक पेपर वाचतील का नाही अशा प्रकारची परिस्थिती खऱ्या अर्थानं निर्माण झालेली असताना आपल्या लेखणीच्या जोरावर आपण या ठिकाणी प्रिंट मीडिया देखील जशाच्या तसं उलट मला वाटतंय अनेक वाढले असतील त्यांचे ग्राहक, अशा प्रकारचं लिखाण आपण करत असल्यामुळं जरी युट्यूबवर आलेलं असेल तर हे खरं आहे का खोटं आहे याचा अनुमान लावण्यासाठी वेळ जातो, पण पेपरला छापून आलंय म्हणल्यावर हे 99% खरं आहे असा कायस या ठिकाणी लावला जातो. म्हणून आजच्या जमान्यामध्ये विश्वासार्हता या पत्रकारितेमध्ये लेखणी आपल्या लेखणीच्या जोरावर आपण ठेवलेली आहे आणि हे असंच आपण पुढे ठेवावं अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो. कोणच कुठल्या क्षेत्रामध्ये परिपक्व नसतं. आपापल्या एखाद्या म्हणजे एखादा बॅट्समन असेल तर ते आपल्या आपल्या बॅटिंगमध्येच परिपक्व असतं, त्याला बॉलिंग येत नसते. तसंच पत्रकारिता दिनाच्या निमित्ताने एक तुम्हाला गोष्ट सांगतो या ठिकाणी की सगळ्या प्राण्यांची शाळा भरती आणि त्यात कुणाचा एक नंबर येतो आपण बघू म्हणते, आणि त्या ठिकाणी अभ्यासक्रम त्या ठिकाणी निवडते ती. मग अभ्यासक्रम काय निवडते ती, तर झाडावर सरासरा चढणे, हवेत फुडणे, पाण्यामध्ये पोहणे, असं 6-5 अभ्यासक्रम निवडल्यानंतर मग त्या ठिकाणी खारुताई त्यामध्ये भाग घेते, ससा त्यामध्ये भाग घेते, कबूतर त्यामध्ये भाग घेते, इमल मासा त्यामध्ये भाग घेते, असे सगळेजण भाग घेते. कुत्रं काय म्हणते, भुकण्याचं तुम्ही त्यामध्ये नाही, मी नाही बाबा म्हणते. बापू भुकण्याचं नाही म्हणून नाही काय भुकणं तिथं नाही म्हणून मी काय त्यात भाग घेत नाही म्हणते, ती बाजूला सरकते. स्पर्धा चालू होती. सशाला पळता येते खचून, पण झाडावर उडी मारता येत नाही. झाडावर चढताना पडते, डोक्याला लागते, ससा बाजूला जाते. पक्षाला वर उडता येते पण पाण्यात पोहता येत नाही. माशाला पाण्यात किती बाहेर चपळाईने पोहता येते पण त्याला बाहेर काढले की त्याचा जीव जातोय. त्यामुळं इमलं मासा असते ती सगळंच त्याला अर्धा अर्ध येत असते. झाडावर बी चढता येतंय अर्धच येतंय, पाण्यात बी पोहता येतंय अर्धच येतंय, सगळंच अर्धा अर्ध येतंय, तरी देखील त्याला नंबर येतो. त्यामुळं कोणच कशामध्ये परिपक्व नसतंय. आपापल्या क्षेत्रामध्ये, आपापल्या म्हणजे काय म्हणते होम ग्राउंडमध्ये जे ते आपल्या आपल्या ह्याच्यात फेवरेट असते. त्यामुळं कुणीही कमीपणा मानून घेण्याचं आणि कुणीही गर्व करण्याचं काम या ठिकाणी केलं नाही पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्याकडून करतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं उमेशदादांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल उमेशदादाचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. विधानसभेमध्ये उमेशदादा यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचाराचं नियोजन केलं. आमदार राजाभाऊ खरे यांच्यासाठी अनेक सभा घेतल्या आणि त्या सभेच्या माध्यमातून जे वक्तृत्व केलं, जे भाषणबाजी केली, त्याबद्दल आपण देखील अतिशय चांगल्या आणि मोजक्या शब्दामध्ये त्या ठिकाणी लोकांना वाचण्यासाठी दिले. दोन पाटलांची लढत, उमेदवार राजाभाऊ खरे इकडं, यशवंत माने इकडं, पण दोन पाटलांची लढत. ते कशामुळं, तर ह्यातला चांगलं काम करणारा कोण आहे आणि चांगलं काम न करणारा कोण आहे हे देखील जनतेसमोर आपण दाखवण्याचं काम केलं. उमेशदादांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या विधानसभेमध्ये नियोजन लावलं, वेगवेगळ्या माणसांना या ठिकाणी जवळ करण्याचं काम केलं. त्यामुळे या तालुक्यामध्ये परिवर्तन होण्यासाठी उमेशदादाचा देखील या ठिकाणी फार मोठा वाटा आहे. त्याबद्दल या मोहोळ तालुक्यातला, मोहोळ शहरातला कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी उमेशदादांचं, आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करून इथंच थांबतो. जय हिंद.